नमस्कार मंडळी, अनुष्का किचन रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. चला तर मी आज मस्त असे उपवासाचे पराठे बनवलेले आहेत, तर रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे पहा, मी राजगिऱ्याचं पीठ घेतलेलं आहे 2 वाट्या. तर आता आपण बाकीचे साहित्य पाहूया. तर इथे वाटलेली मिरची घेतलेली आहे, हिरवी मिरची 2 चमचे. त्यानंतर चवीनुसार मीठ, उकडलेले बटाटे, शेंगदाण्याचा कूट 1 वाटी आणि थोडंसं दही घेतलेलं आहे. तर आता आपल्याला हे सर्व साहित्य लागणार आहे. तर मी हे कसं बनवायचं ते सांगते. तर आता इथे मी किसणी घेतलेली आहे छोटी. तर 2 बटाटे उकडलेले होते, ते मी किसून घेतले अगोदर. तर व्यवस्थित असे हे बारीक किसून घ्यायचे आहेत. त्यामध्ये एक सुद्धा जाडसर असा बटाटा राहिला नाही पाहिजे. तर त्यानंतर इथे मी थोडंसं अगदी शिल्लक ठेवलेलं आहे राजगिऱ्याचं पीठ 2 वाट्यांमधलं. तर त्यानंतर 1 वाटी शेंगदाण्याचा बारीक कूट घेतलेला आहे. त्यानंतर 2 चमचे हिरवी मिरचीचा कूट घेतलेला आहे. त्यानंतर थोडंसं आता इथे 2 चमचे दही घालायचं आहे. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता दही. हे खूप जास्त आंबट नाही आहे, त्यामुळे मी 2 चमचे घातलेलं आहे. त्यानंतर चवीपुरतं मीठ घालायचं आणि आता आपल्याला हे पूर्ण मिश्रण व्यवस्थित असं मिक्स करून याचा गोळा बनवायचा आहे. तर आपल्याला पाण्याची अजिबात गरज नाही आहे. तर या बटाट्यामध्येच आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे आणि थोडं शिल्लक राहिलेलं आहे ते लागेल असं आपण यामध्ये वापरायचं आहे. तर बटाटा थोडासा जास्त चिकट वाटला तर अजून पीठ थोडं ॲड करायचं, म्हणजे की व्यवस्थित असं हे पीठ तयार होतं. तर इथे पहा, मला थोडंसं अजून पीठ घेण्याची गरज वाटते, कारण बटाटा चिकट असतं त्यामुळे पिठाची थोडीशी गरज असते. त्यामुळे मी घेतानाच 2 वाट्या इतकं पीठ घेतलेलं आहे. तर आता आपण यामध्ये काय करायचं आहे, ते राहिलेलं पीठ पण आहे ते पण घालून व्यवस्थित असे याचा गोळा बनवून घ्यायचा आहे. तर खूप जास्त राहिलेलंच नाही आहे शिल्लक, थोडंसंच राहिलेलं आहे. त्यामुळे आपण हे सगळं पीठ यामध्ये घालून व्यवस्थित असं याचा घट्ट गोळा बनवून घेऊयात. तर बघा, मी इथे सगळं पीठ घेतलेलं आहे. तर तुम्ही बटाट्याच्या अंदाजानुसार पीठ कमी जास्त करू शकता. तर इथे मला 2 वाट्या पीठ लागलेलं आहे 2 बटाट्यांसाठी. तर आता हे पीठ आपण एक 10 मिनिट असंच झाकून ठेवूयात. त्यानंतर आपल्याला याचे पराठे बनवायचे आहेत. तर बघा, 10 मिनिट झालेले आहेत. तर आता इथे मी थोडंसं शेंगदाण्याचं तेल घेतलेलं आहे, थोडंसं हातावर लावून घ्यायचं आणि इथे मी राजगिऱ्याचं पीठ पण घेतलेलं आहे थोडंसं. तर ते आपल्याला पीठ लावायला लागणार आहे. तर इथे मी छोटा चपातीला घेतो इतका छोटा गोळा घेतलेला आहे या पिठाचा. आता आपल्याला याचा पराठा लाटायचा आहे. तर याला राजगिऱ्याचं पीठ लावून व्यवस्थित असा लाटून घ्यायचा आहे. जर तुम्ही राजगिऱ्याचं पीठ नाही लावलं, साबुदाण्याचं किंवा भगरीचं पीठ लावलं तरी चालेल. तर बघा, मस्त असं हे मी पराठा लाटून घेणार आहे. तर आपल्याला हा पराठा पीठ लावूनच लाटायचा आहे, कारण बटाटा चिकट असतो, त्यामुळे हे खाली चिकटण्याची शक्यता असते. त्यामुळे आपल्याला होता होईल तेवढं पीठ लावून व्यवस्थित असा हा पराठा गोल लाटून घ्यायचा आहे. खाली थोडंसं पीठ लावून वरतून अलगद हाताने असा फिरवून व्यवस्थित असा लाटून घ्यायचा. तर अलगद हाताने मी व्यवस्थित असा हा पराठा लाटून घेतलेला आहे. आता आपण हा भाजून घ्यायचा आहे. तुम्हाला जर लाटायचा अवघड वाटत असेल तर तुम्ही इथे एक छोटासा कॉटनचा नॅपकिन घेऊन त्यावरती तुम्ही हे पराठे थापून घेऊ शकता थालपीठसारखं आणि असेही भाजू शकता. तर इथे बघा, मी नॉनस्टिक तवा गॅसवरती ठेवून गरम झाल्यानंतर हा पराठा लाटलेला त्यावर टाकून छान असा दोन्ही बाजूने भाजून घेतलेला आहे. खूप जास्त मोठा करायचा नाही आहे गॅस, मीडियम फ्लेमवरच आपल्याला हे पराठे भाजून घ्यायचे आहेत. तर इथे पहा, मस्त असे मी हे पराठे भाजून घेतलेले आहेत दोन्ही बाजूने. तर हे अगदी झटपट असे तयार होतात पराठे, खूप जास्त वेळ लागत नाही. आणि तुम्ही खूप वेळा खिचडी खायचा कंटाळा आला तर तुम्ही या पद्धतीने नक्की करून पहा. आणि महाशिवरात्रही आलेली आहे जवळ, तर तुम्ही हे शिवरात्रीला करून खाऊ शकता. एकदम सोपी पद्धत आहे. तर बघा, मी अशाच पद्धतीने मस्त असे हे पराठे तयार करून घेतलेले आहेत. त्यासोबत मी दही आणि बटाट्याची भाजी घेतलेली आहे. तुम्ही इथे दह्याची चटणी पण करू शकता. तर महाशिवरात्री स्पेशल ही पराठे तुम्हाला कसे वाटले, आवडले असेल तर माझ्या चॅनलला नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि कोणी माझ्या चॅनलवरती नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय बाय. श्री स्वामी समर्थ.